सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनल्समध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जिल्हा सत्र न्यायालय लिपिक marathi व इंग्रजी typing बद्दल जे विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत की ज्यांनी आपल्याला कमेंट्सच्या माध्यमातून शेअर केलेले आहेत, ते सर्व प्रश्नांचे समाधान आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. काही विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे की सर, ज्यावेळेस marathi typing ची परीक्षा घेतली जाते त्यावेळेस जो आपल्याला कीबोर्ड दिला जातो तो कीबोर्ड त्याच्यावर जे काही अल्फाबेट असते ते अल्फाबेट्स इंग्लिश असते की marathi असते, आम्हाला marathi पाहिजे. तर तसं नसते मित्रांनो. त्या ठिकाणी जसं नॉर्मली आपण इंग्रजीची typing ज्या कीबोर्डवर करतो, जसं त्याच्यावर ए बी सी डी हे अल्फाबेट असतात, तोच कीबोर्ड आपल्याला त्या ठिकाणी दिला जातो. त्यानंतर एका मित्राने कमेंट्स केलेले आहे की सर, आपल्या मनावर आपल्याला कीबोर्ड घेऊन जाता येतो का? तर मित्रा, असं काही नसते. आपल्या मनावर आपल्याला कीबोर्ड घेऊन जाता येत नाही घरून. जे काही त्याने अगोदर सेटअप केलेला आहे तोच कीबोर्ड आपल्याला वापर करावा लागतो किंवा यूज करावा लागतो typing साठी. त्याच्यामुळे कोणीही तयारीमध्ये राहू नका की आपलं आपलं स्वतः एक कीबोर्ड घेऊन जायचं. बरेच असे काही बघितलेले आहेत मी की त्यांनी सांगालेत की कीबोर्ड घेऊन जाता येते, पण अशा प्रकारचा काही प्रकार नसतो कोर्टामध्ये. जे कीबोर्ड त्यांचा आहे तोच आपल्याला यूज करावा लागतो. त्यानंतर एका मित्राने प्रश्न केलेला आहे की सर, typing करत असताना जे शॉर्ट कीज आहेत भरपूर हार्ड आहेत, पाठ करण्यासाठी कठीण जात आहेत, तर आपल्याला त्याची झेरॉक्स एक प्रत ज्यावेळेस typing ची एक्झाम असते त्यावेळेस आपल्याला नेता येते का? तर मित्रां मित्रांनो अशा पद्धतीनं कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी आपल्याला प्रत नेता येत नाही किंवा शॉर्ट कीजची प्रिंट काढून नेता येत नाही, हे अमान्य आहे. त्याच्यामुळं अशा प्रकारचा प्रयत्न करण्याचा कोणीही विचार करू नका की शॉर्ट कीज आपल्याला नेता येईल, असं काही नसतं. त्यानंतर एका विद्यार्थ्याने कमेंट्स बॉक्समध्ये प्रश्न केलेला आहे, सर typing मध्ये बॅकपेजचा वापर आपल्याला करता येतो का ज्यावेळेस आपण typing ची एक्झाम कोर्टामध्ये देत असतो त्यावेळेस? तर मित्रांनो, बॅकपेजचा वापर आपल्याला करता येत नाही. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे आणि आता पण सांगत आहे, बॅकपेजचा आपल्याला वापर करता येत नाही. मित्रांनो, बॅकपेजचे नुकसान काय आहे ते अगोदर समजून घ्या. ज्यावेळेस तुम्हाला कळेल त्यावेळेस तुम्ही स्वतः बॅकपेजचा वापर कर करणार नाही. बॅकपेज वापरल्यामुळे आपण एखादा उदाहरणार्थ शब्द टाईप करतो, शब्द टाईप केल्याच्यानंतर चुकला की लागले बॅकपेज वापरण्याचा प्रयत्न करतो, एकतर तुमचा वेळ जातो आणि बॅकपेज वापरल्यामुळे तुम्हाला वाटत असेल ॲक्युरेसी वाढते, पण तुमची स्पीड कमी होते. मित्रांनो, स्पीड कमी होते त्याच्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला बॅक पेजचा वापर करायचा नाही. मित्रांनो, विद्यार्थ्यांचे बरेच वेगवेगळे प्रकारचे प्रश्न आहेत, तर ते सर्व प्रश्न आपण जर घेतले तर व्हिडिओ हा आपला मोठा होऊ शकतो आणि जास्त वेळेचा व्हिडिओ असलेले विद्यार्थी पाहत नाही, त्याच्यामुळे वेळेची सुद्धा मर्यादा असते व्हिडिओ बनवण्यावर, त्याच्यामुळं मी त्यांचे प्रश्न घेतले नाहीत. पण मित्रांनो, जेवढे महत्त्वाचे प्रश्न होते त्याच्यावर आपण ही माहिती शेअर केलेली आहे तुम्हाला. तसेच मित्रांनो, जे काही तुमचे प्रश्न असतील त्याचे समाधान आपण ऑलरेडी आपल्या एक व्हिडिओमध्ये आपण दिलेले आहे. ते सर्व व्हिडिओ तुम्हाला जिल्हा सत्र न्यायालय ही जी काही मी प्लेलिस्ट तयार केलेली आहे त्यामध्ये तुम्हाला सर्व प्रश्नांचे उत्तर मिळतील.